माझ्या केसात अंड फोडलं होतं आणि त्याच्यामुळे माझे केस खूप छान झाले होते. So I am very glad की माझ्या केसात कोणीतरी अंड फोडलं. I hope की अद्वैत आणि कलामधलं जे मिसअंडरस्टँडिंग आहे ते संपावं आणि त्यांच्यात प्रेम व्हावं, असं म्हणजे मलाही एक प्रेक्षक म्हणून असं वाटत राहतं.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली तुम्हा सगळ्यांच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच laxmichya paulani या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे मिस्टर अँड मिसेस चांदेकर, म्हणजेच कला आणि अद्वैत. कसे आहात तुम्ही दोघे?
First class.
मस्त.
बरं, गप्पा तर होतच राहतील, पण होळी स्पेशल एक सेगमेंट आहे. काही फुगे आहेत, ते तुम्हाला हो- पिचकारीने भरायचे आहेत आणि त्यावर होळी असं लिहायचं आहे. पाच पाच प्रत्येकी, जो आधी करेन तो विनर. सो रेडी आहात?
काय काय मिळणार काय विनरला?
पार्टी.
तो विनर पार्टी. तुम्हीच एक दुसऱ्यांना पार्टी द्यायची.
चला, छान आहात तुम्ही.
सो लग्नानंतर पहिलीच होळी आहे कला आणि अद्वैतची, किती एक्सायटेड आहात?
माझी पिचकारी फुसकी आहे.
खूप एक्सायटेड आहे. लग्नानंतरची पहिली होळी आहे. एक्सायटेड आहेस का? उत्तर दे.
हा म्हणजे पण मग ह्याला काही अर्थ नाहीये,
ऍक्टिव्हिटी मध्ये इथे आम्हाला बिझी केलंय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मला दुसरी पिचकारी हवी.
ऍक्टिव्हिटी मध्ये बिझी केलंय आणि प्रश्न विचारते ती.
हा बघ की.
याच्यावर लिहायचं होली.
हो,
ए! हे हे अलाउड नाही हा, मी आधी सांगतो. मी तरी नाही
हा कलर आहे. अरे गाईज, ते बघताय.
होणार आहे पाच.
Guys please.
ह्याला काहीच अर्थ नाही. आम्हाला निदान एक पिचकारी तरी द्या रे चांगली.
ठीक आहे.
मम्मा खरंच की.
खऱ्या आयुष्यात कुणाला असं रंगाने माखवलंय का खूप जास्त?
नाही नाही,
मी खूपदा होळी माझा आवडीचा सण आहे.
माझ्याही पण
सो दोघांचाही एक एक झालेला आहे.
असं
माझा हा दुसरा आहे खरं तर, if you रिमेंबर.
नाही.
होळी रंगाने तर खेळली जाते, पण बऱ्याचदा मित्रमैत्रिणी अंडी वगैरे फोडतात. तुम्ही असा प्रकार कधी केलाय का?
हो
मी नाही केलाय, पण माझ्या केसात अंड फोडलं होतं आणि त्याच्यामुळे माझे केस खूप छान झाले होते. So I am very glad की माझ्या केसात कोणीतरी अंड फोडलं. मी खूप उडले, म्हणजे खूप चिडले त्याच्यावर. <laughs> मी खूप चिडले त्या व्यक्तीवर, पण मग नंतर मी thank you पण म्हणाले.
अक्षरने असं कधी काही केलं?
हो खूपदा केलंय.
आणि यामुळे कधी घरच्यांचा ओरडा पडलाय?
नाही नाही नाही, अजिबात नाही. म्हणजे घरी कळायचंच नाही. नाही काय करून आलोय.
दोघांचेही दोन दोन झालेले आहेत ऑलमोस्ट. खूप फास्ट आहे ते दोघेही.
अरे व्हेरी फास्ट. हा तिसरा आहे माझा बाय the way.
चल,
नाही, दुसरा आहे.
एक फोडला तिने. Sorry.
very self harming co actor, we harm each other.
Holi म्हटलं की पुरणपोळी हा पदार्थ आला, जो की आपला फेमस आहे. तुम्हाला दोघांना आवडतो का पुरणपोळी खायला?
हो
ॲट अ टाइम किती खाऊ शकता?
तीन चार माझी तेवढीच कॅपॅसिटी.
हा तीन चार
बनवता येते
हो
कला?
तिला आहेत.
येते येते येते, थोडी मदत लागते कारण कंटाळ येतो एकटीला सगळं करायचा, पण येते खरी.
बनवता येते? सेटवर कधी बनवून आणलीस का?
नाही नाही अगं आत्ता तर सेट सुरू झालाय आमचा, आयुष्यात आत्ता आलाय सेट.
होळी लिहायचंय, ते लिहिलंय का तिने? नाही ना? ए, ए.
सॉरी. ए पिचकारी द्या ना दुसरी.
खतम, जिंकलोय मी.
हो, लिहिलंय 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 लिहिलंय.
एक तू फोडलेला आहेस आणि तीन झालेले आहेत.
तीनच झाली.
अरे फोडला ना तिने.
माझी पिचकारी.
सेटवर सुद्धा असाच त्रास होता का एकमेकांना?
ती मला, मी तिला नाही.
मी खूप कुटाणे करते.
आणि हे कळलेलं आहे आता लोकांना. मी खूप इंटरव्ह्यूज मध्ये हो, दिसतंय आणि तमाम महाराष्ट्र बघतोय.
यामुळे कधी डिरेक्टरचा ओरडा वगैरे पडलाय का?
आणि फुगा फोडलास माझ्या केसात.
ठीक आहे ना, मग ते होळी आहे ना.
संपलंच.
तिचा प्रश्न आहे, त्रास कोण कोणाला देतो?
हे मजा आहे.
झालं?
केवढेसे.
हा घे. अरे तेवढंच पाणी आहे खाली, पाणी जास्त वापरू नये, वेस्ट करू नये म्हणून.
ओके, नो प्रॉब्लेम. पण आपण आता मालिकेकडे वळूयात. आम्ही जे सीन्स पाहिले त्या- <laughs> त्यानंतर मा- मालिकेत होळी स्पेशल काहीतरी पाहायला मिळणारच आहे.
हा वळा.
पण मालिका म्हटलं की ट्विस्ट आला, सो काही धमाका होणार आहे का मालिकेत?
अ, हो, अ, मला असं सांगायचं की आमच्यासाठी तर तो धमाका आहे, कारण अ, छान असली, मजा असली तरी स्टोरी वाईज बऱ्याच गोष्टी घडतायत आणि सो प्रेक्षकांना बघू दे आता <laughs> काय त्यांचं म्हणणं आहे, त्यांना वाटतोय का तो धमाका, पण आमच्यासाठी तरी तो धमाका आहे.
अगदीच. आणि एक प्रेक्षकांचाच प्रश्न आहे की कला अद्वैतची म्हणजे तिखट आंबट त्यांचं नातं पाहायला मिळतंय छान, पण तुमच्यातले रोमॅन्टिक सीन्स किंवा तुमच्यातलं चांगलं प्रेम फुलताना त्यांना कधी पाहायला मिळणार आहे?
लवकरच. मग नाही.
<laughs> नाही, I hope की अद्वैत आणि कलामधलं जे मिसअंडरस्टँडिंग आहे ते संपावं आणि त्यांच्यात प्रेम व्हावं, असं म्हणजे मलाही एक प्रेक्षक म्हणून असं वाटत राहतं कंटिन्युअस.
कला अद्वैत.
नाही, आणि प्रेक्षक बघतायत ना, कारण आता नयना समोर आली आहे. तिच्या घरी मी गेल्यानंतर नयना समोर दिसली मला आणि त्याच्यानंतर मी तिला एक आठवड्याची आठ दिवसांची मुदत दिलेली आहे. तिला निर्दोष ती आहे हे सिद्ध करून दाखवायचं आहे. त्यामुळे एक जर्नी सुरू झालेलीच आहे ऑलरेडी, लग्न झालेलं आहे.
अगदीच. एक शेवटचा प्रश्न, नुकताच तू खरेंच्या घरी गेलेला, सो जावयाचे फार लाड झाले, त्याचसोबत थोडेसे हालही झाले, सो त्याबद्दल काय सांगशील?
खूपच. हो, खूप. अ, हाल झाले वगैरे हे त्या कॅरेक्टरसाठी मी ॲज अन ॲक्टर खूप एन्जॉय केलं ते. आणि मला तिथे ओव्हरऑलच त्या त्या तिघी बहिणींची, अ, किशोताई, दिनकरराव हे सगळे जे आहेत त्यांच्यामुळे त्यांच्या फॅमिलीमध्ये मला खरंच मजा आली. म्हणजे जेन्युइनली मी पहिल्यांदाच तिकडे गेलो आहे, म्हणजे ॲक्टर म्हणून पण त्यांच्या घरात एवढा आणि सीन करायला पण.
सीन करायला आणि
त्यामुळे ओव्हरऑल त्यांच्या सेटवरचं वाईब तिथलं त्यांच्या घरातलं खूप छान होतं आणि खूप वेलकमिंग होते सगळेच. त्यामुळे त्यांच्या फॅमिलीत न कळत त्यांनी मला सामावून घेतलंच होतं आणि या सगळ्यातून मी खूप एन्जॉय केलं.
अगदीच. Thank you so much guys. मला पण हा गेम तुमच्यासोबत खेळून खूप मजा आली. हॅपी होली.
Thank
happy
फक्त जाताना प्रेक्षकांना होळीच्या शुभेच्छा देऊन जा.
you.
देतो. हे बघा, तुम्हाला सगळ्यांना धुळवडीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Holi.
Holi.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.